बघा, एका शाळेत दोन हजार विद्यार्थी असून त्यामध्ये तीस टक्के मुली आहेत आणि उर्वरित मुलं आहेत. मुलांपैकी ऐंशी टक्के मुले पास झाली व मुलींपैकी दहा टक्के मुली नापास झाल्या, तर शाळेचा निकाल किती टक्के लागला असा प्रश्न विचारला. लेकरांनो, प्रश्न कुठलाही असो, प्रश्नातील फक्त चार शब्द गुगलवर टाईप करा, सर्च करा, प्रश्न लगेच सापडतो. गेल्या कित्येक दिवसापासून वाघसर गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्टतात. त्यामुळं तुम्ही जे प्रश्न विचारता ते सर्व प्रश्न ऑलरेडी अपलोड आहेत. माझी थोडीशी दगदग वाचवा ही आदेश वजा विनंती. प्रश्न सोडवायचा कसा? दोन हजार ही पटसंख्या आहे एका शाळेची. पैकी गणित काय म्हणते? एका शाळेत दोन हजार विद्यार्थी असून त्यापैकी म्हणजे त्यामध्ये तीस टक्के मुली, इथं मुली मांडा, तीस टक्के मुली आहेत आणि उर्वरित गणित म्हणते मुलं आहेत. याचा अर्थ असा, मुलांची संख्या अर्थातच सत्तर टक्के. पहिली गोष्ट, आकड्यामध्ये किती मुली किती मुलं, दोन हजारचे तीस टक्के किती बाबा, अशा पद्धतीची मांडणी. इथे हे दोन शून्य दोन शून्य घालवा, वीस गुणीला तीस म्हणजे तीन दोन्ही बेतिरी सहा, हे दोन शून्य, सहाशे मुली आहेत. तर अर्थातच दोन हजारामधून सहाशे वजा करा, चौदाशे मुले आहेत. ही गोष्ट तुमच्या लक्षात आली. आता निकाल बघा, गणित काय म्हणते की ऐंशी टक्के मुले पास झाली, मुलांपैकी ऐंशी टक्के मुले पास झाली. मुलं जेवढे आहेत ना हे सहाशे, या सहाशे पैकी ऐंशी टक्के म्हणजे सहाशेचे ऐंशी टक्के असा त्याचा अर्थ. सहाशे चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह, ऐंशी टक्के व्यवहारी अपूर्णांकात ऐंशी छेद शंभर असे मांडावे लागतात. या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा. सहा गुणीला ऐंशी, आठ सकम अठ्ठेचाळीस, ही पास मुलांची संख्या. मुलं किती झाले पास?
मुले चारशे ऐंशी. हे पास निकाल बर का, उत्तीर्ण लेकरांचा निकाल. बर, मुली किती पास झाल्या? गणित म्हणते की मुलीपैकी दहा टक्के मुली नापास झाल्या. मुलीपैकी म्हणजे मुलींची संख्या चौदाशे, चौदाशेचे दहा टक्के काढा किती होतात? हे दोन शून्य हे दोन शून्य घालवा. चौदा गुणीला दहा याचा अर्थ एकशे चाळीस मुली नापास. हे मुली आणि हे मुली, एकशे चाळीस मुली नापास. मग पास किती? मुली एकूण चौदाशे, त्याच्यामधून एकशे चाळीस एकशे चाळीस वजा करा, म्हणजे ते तेराशे मधून चाळीस घाला, बाराशे साठ मुली काय झाल्या? पास झाल्या, असा त्याचा अर्थ. तुमच्या लक्षात आलं ना? मुलींपैकी दहा टक्के मुली नापास झाल्या म्हणजे मुलींची संख्या चौदाशेचे दहा टक्के किती तर एकशे चाळीस, याचा अर्थ एकशे चाळीस मुली नापास झाल्या. पर पास किती झाल्या सर? मुलींची संख्या चौदाशे, त्याच्यामधून नापास झालेल्या मुली एकशे चाळीस वजा उत्तर बाराशे साठ मुली उत्तीर्ण झाल्या म्हणजे पास झाल्या. आपल्याला त्या शाळेचा निकाल किती टक्के लागला असा प्रश्न विचारला, म्हणून इथं चारशे ऐंशी आणि त्याच्यामध्ये बाराशे साठ मिळवायचे. हे शून्य, आठ आणि सहा चौदाशे चार, चाला एक, तीन आणि चार सात आणि हे एक, सतराशे चाळीस मुलं निकाल किती टक्के लागला? सतराशे चाळीस मुलं दोन हजार पैकी काय झाली? उत्तीर्ण झाली. निकाल किती टक्क्यामध्ये उत्तर द्यायचं म्हणून इथं गुणीला शंभर घ्या. लेकरांनो पहिली गोष्ट, हा शून्य हा शून्य कापा, इथं हे दोन शून्य हे दोन शून्य कापा, एकशे चौऱ्याहत्तर आणि भागीला दोन आहेत, हा भाग द्या लेकरांनो, म्हणजे बे आठी सोळा, एक उरला झाले चौदा, बे साती चौदा, सत्याऐंशी टक्के. शाळेचा निकाल किती टक्के लागला? शाळेचा निकाल सत्याऐंशी टक्के लागला. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसर नित्य कष्टतात राबतात. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. दररोज आम्ही असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न अपलोड करतो.
लक्षात घ्या, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी व्हा. याचे फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पार नाहीशी होईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके.